शेतकरी मित्रांनो, आपण इथं ज्वारी पेरलेली बघत आहात. सपाट जमिनीवर आपण इथं ज ज्वारी पेरली आहे आणि अंतर जे आहे दीड फूट ठेवलेलं आहे आणि हायटेकची बत्तीस झिरो सहा ही हायब्रिड ज्वारी आपण इथं घेतलेली आहे. आणि सुरुवातीला आपण जमिनीची मशागत वगैरे कुठल्याही प्रकारची केलेली नाही, फक्त इथलं सोयाबीन निघाल्यानंतर आपण इथं तूर होती, नंतर मग ही तूर निघाली. तूर निघाल्यानंतर आपण इथं ज्वारी सहा किलो एकरी हायटेकची बत्तीस झिरो सहा इथं पेरणी केलेली आहे ट्रॅक्टरनी. सोबत दहा सव्वीस सव्वीसची एक गोणी घेतलेली आहे आणि सोबत दहा किलो सल्फर घेतला आहे, महाधनचं बेन सल्फर. अशा प्रकारे इथं नियोजन केलं आहे. आणि आज साधारणतः पंचवीस दिवस ते एक महिन्याच्या जवळपास इथं कार्यकाळ आपल्याला दिसत आहे. तर यावर आता सध्या गाभमारीचा अटॅक आपल्याला जाणवत आहे. तर गाभमारीचा अटॅक जाणवत असल्यामुळं आपल्याला कुठं कुठं जो शेंडा असतो, शेंडा हा किंवा गाभा असतो तो आपल्याला सुकल्यासारखा दिसत आहे. तर तर ते कशा प्रकारे होते तुम्हाला दाखवतो मी. हे अशा प्रकारे आपल्याला इथं सुकल्यासारखं जाणवते. तर असं एक पान सुकल्यासारखं दिसते आणि इथं असा हे गाभा असा सडल्यासारखा वाटतो, परंतु आतमध्ये एक आळी असते, त्या आळी आतमधल्या गाभ्याला छिद्र पाडते. आता आपण इथं आळी बघूया. हे बघा, इथं आळी आपण बघू शकता. तर अशा प्रकारे आळी, हे बघा, अशा प्रकारे आळी ही गाभाऱ्यामध्ये तयार होती. आणि या आळीवर एकच पर्याय आहे, हे गाभमार जर होऊ द्यायची नसेल तर आपल्याला रोगर डायमिथोएट हे चाळीस मिली प्रतिपंप पंधरा लिटर पाण्यामध्ये, सोबत एम पंचेचाळीस आणि दहा मिली कॉन्फिडॉर यांचं मिश्रण करायचं. पंधरा लिटर पाण्यामध्ये टाकून आपण याला फवारू शकता. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला चार ते पाच दिवसात सर्व रोग आपला आटोक्यात येऊन जाईल आणि कुठली रोगराई आपल्या पिकावर राहणार नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे डवरा देणे, कोळपणी करणे, खुरपणी करणे, ज्याला आपण निंदन करणे म्हणतो, अशा प्रकारे सर्व नियोजन करावे लागेल, जेणेकरून गवतामध्ये अळी वगैरे लपून राहणार नाही आणि विविध रोगांपासून आपला बचाव होईल. तर अशा प्रकारे नियोजन आपल्याला करावे लागेल.